जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, समाज कल्याण विभागाच्या मार्फत ज्या काय योजना चालवल्या जातात त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या योजना येतात बघा. दिव्यांगाच्या संदर्भातली एक योजना आहे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. तसेच ह्या राज्याच्या योजना झाल्या. आता केंद्र सरकारमार्फत सुद्धा काही योजना चालवल्या जातात. केंद्र सरकार पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, विधवा योजना, अशा या संदर्भातल्या ज्या काही योजना आहेत सामाजिक कल्याण विभाग या मंत्रालयामार्फत किंवा विभागामार्फत ज्या काही योजना चालवल्या जातात या आता योजनांचा लाभार लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना आता त्यांच्या अनुदानात वाढ करण्यात आलेली आहे. तब्बल एक हजार रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. बघा, यापूर्वी त्यांना आता किती रुपये मिळायचे? दीड हजार रुपये मिळायचे. आता त्यांच्या अनुदानात, योजनेच्या अनुदानात एक हजार रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. ती कशी बघा, महायुती सरकारने अधिवेशनाच्या अखेरच्या आठवड्यामध्ये घोषणा भरपूर घोषणा केल्या. त्याच्यामध्ये आता दिव्यांगासाठीच्या अनुदानात एक हजार रुपयांची वाढ करण्याची सुद्धा घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता दिव्यांगांना दरमहा अडीच हजार रुपये अनुदान मिळणार आहे, अशी घोषणा अतुल सावे यांनी विधानसभेत केलेली आहे. इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी घोषणा केलेली आहे की राज्यातील दिव्यांग बांधवांसाठी दरमहा अडीच हजार हजार रुपये अनुदान देण्याचं जाहीर केलं त्यांनी. त्यानुसार बघा, राज्य सरकारच्या सामाजिक न्यायविशेष सहाय्यक विभागांतर्गत चालवल्या जाणाऱ्या विविध योजनांतर्गत मिळणाऱ्या दरमहा दीड हजार रुपये अनुदानात आता थेट एक हजार रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्याचं आता अनुदान केलं झालेलं आहे. लाडक्या बहिणींना कसं महिन्याला दीड हजार रुपये मिळतात, तसं आता या योजनेमार्फत योजनेतील लाभार्थ्यांना आता महिन्याला अडीच हजार रुपये मिळणार आहेत. या निर्णयामुळे संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र सरकार पुरस्कृत इंदिरा गांधी दिव्यांग राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा आता किती रुपये मिळणार आहेत? अडीच हजार रुपये इतकं अर्थसहाय्य मानधन मिळणार आहे. शिवाय बघा, आता अनाथ बालकांना सुद्धा, जी काय अनाथ मुलं आहेत त्यांना व्यावसायिक शिक्षण सुद्धा आता मोफत करण्यात आलेलं आहे. पूर्णपणे शंभर टक्के मोफत, एकही रुपया घेतला जाणार नाही. ते का तर अनाथ बालकांना व्यावसायिक शिक्षण मोफत करण्यात आलेलं आहे. का तर ज्या अनाथ बालकांचे कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्क, परीक्षा शुल्क हे जो हे दोन्ही शुल्क यामध्ये शंभर टक्के लाभ शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस चोवीसपासून फ्री असणार आहे. या संदर्भातला निर्णय आता बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी घेतलेला आहे. यामुळे आता राज्यातील जे काही शासकीय महाविद्यालय असतील, शासन अनुदानित किंवा अशासकीय महाविद्यालय असतील, अंशतः अनुदानित व कायम विना अनुदानित जे काय महाविद्यालय असतील त्याच्यामध्ये तंत्रनिकेतन, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत जे जे विद्यापीठ असतील त्या विद्यापीठामध्ये आता त्या अनाथ मुलांना जे त्यांना शिक्षण घ्यायचं आहे, व्यवसाय शिक्षण घ्यायचं आहे, ते सर्व आता मोफत करण्यात आलेलं आहे. यामुळे आता अनेकांना लाभ होणार आहे, त्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी यातून उपयोग फायदा होणार आहे. तर अतिशय महत्त्वाचा असा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे आता सध्या जे शिकत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा निर्णय आहे आणि जे भविष्यात पुढच्या काळात जे काय आजपासून पुढं ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा निर्णय आहे. त्यामुळे अशा अनाथ मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, ही माहिती पोचवा, जेणेकरून त्यांना शिक्षणाचा ह्या फायदा होईल. त्यांच्यासाठी एकही रुपया आता खर्च घेतला जाणार नाही, शिक्षण मोफत करण्यात आलेलं आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघितलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.